नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळ्यासाठी खास बेत आणि भाजीचा एक उत्तम पर्याय म्हणून कढी रेसिपी पाहणार आहोत. भाजी नेहमी काय करायचे हा प्रश्न सर्वांनाच पडतो, परंतु उन्हाळ्यामध्ये जर कढी केली तर ती उत्तम अशी आरोग्यासाठी आहे, शिवाय शीत अशी मानली जाते. तीच रेसिपी आपण येथे पाहणार आहोत. कढी फुटू नये म्हणून सर्वप्रथम कढीमध्ये काय घालायचं ही सर्वात महत्त्वाची टिप्स या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे, जी आजपर्यंत तुम्हाला कोणी दिली नसेल तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. टिप्स कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. कढी बनवण्यासाठी येथे एक मोठी वाटी भरून घरी लावलेलं दही मी घेतलेलं आहे. हे साधं आंबट दही घेतलेलं आहे, याऐवजी तुम्ही मलई दही सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर हिरवा मिरची आणि लसूण याचा ठेचा करून एका वाटीच्या प्रमाणात घेतला आहे. त्यानंतर कढीसाठी लागणारं बेसन पीठ दोन चमचे चाळून असं घेतलेलं आहे. कढी खूप अशी आंबट होऊ नये म्हणून येथे आपण एक चमच्याच्या प्रमाणात साखर घेतलेली आहे. त्यानंतर एक छोटा चमचा भरून मीठ घेतलेला आहे. त्यानंतर फोडणी देण्यासाठी येथे आठ ते दहा लसूण पाकळ्या निवडून कट करून आपण घेतलेल्या आहेत. त्यानंतर कढीसाठीचा सर्वात महत्त्वाचा कढीपत्ता धुवून स्वच्छ करून घेतलेला आहे. कोथिंबीर धुवून कट करून येथे आपण वाटीच्या प्रमाणात काढून घेतली. एवढं सर्व साहित्य काढल्यानंतर आता एक छोटं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला दही घालून घ्यायचं. त्यानंतर कढी छान मिळून येण्यासाठी यामध्ये दोन चमचे आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरला हे चालू बंद चालू बंद मोडवर फिरवून छान अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. आता एवढी तयारी झाल्यानंतर गॅसवर एक कढई ठेवून कढई छान तापली की त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. येथे दोन पळ्या तेल घातलं. त्यानंतर एक चमचा मोहरी घातली. मोहरी छान फुटल्यानंतर यामध्ये एका चमच्याच्या प्रमाणात जिरे घातले. जिरे छान फुलल्यानंतर लसूण पाकळ्या घालून घेतल्या. आता ही सर्व फोडणी एकदम व्यवस्थित लालसर अशी होऊ द्यायची. त्यानंतर आपल्याला यामध्ये घेतलेला कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. कढीपत्ता छान परतल्यानंतर यामध्ये घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा आपल्याला कसं तिखट हवं आहे त्यानुसार घालून घ्यायचा. येथे मी एका चमच्याच्या प्रमाणात तिखट घालून घेतलं. त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर फोडणीमध्ये घालून घेतली. कढीसाठी हळद घालताना नेहमी आपण या पद्धतीने फोडणी केल्यानंतर उशिराने घालायचे, म्हणजे हळद करपत नाही आणि कढी छान अशी तयार होते. आता हे सर्व फोडणी तयार झाल्यानंतर यामध्ये फेटून घेतलेलं दही.
फोडणीमध्ये घालून घ्यायचं आणि त्यानंतर हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता येथे आपल्याला कढी कशा प्रकारची हवी आहे, घट्ट किंवा पातळ, त्यानुसार आपल्याला पाणी यामध्ये ॲड करायचं. मिक्सरच्या भांड्यात एका वाटीच्या प्रमाणात पाणी ॲड केलं आणि तेच पाणी आपण कढीमध्ये ओतून दिलं. आता येथे गॅस मोठा करून आपल्याला कढीला एक मोठी उकळी आणून घ्यायची आहे. आता कढी फुटू नये म्हणून घेतलेली एक चमचा साखर सर्वप्रथम घालून घ्यायची आहे. कढीला उकळी आल्यानंतरच यामध्ये आपल्याला मीठ घालायचं. कढीला जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत कढीमध्ये मीठ न घालता आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. त्यामुळे तुमची कढी कधीही फुटणार नाही. शिवाय कढीला अतिशय अप्रतिम अशी चव येईल. मुलं तर वाटी वाटी मागून पिणार, इतकी सुंदर या पद्धतीने केलेली कढी तयार होते आणि फुटतही नाही. त्यामुळे कढी नेहमी तयार करताना एक चमचा साखर नेहमी सर्वप्रथम घालून घ्यायची. कढीला छान या पद्धतीने उकळी आल्यानंतर कढी एकदा आपल्याला मिक्स करून पाहायची. हे पहा, अतिशय सुंदर अशी कढी आपली येथे तयार झाली आणि एक संथपणा किंवा दाटसरपणा या कढीला आलेला आहे. अजिबात कढी येथे आपली फाटलेली किंवा फुटलेली दिसत नाही. आता यावर कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची. या पद्धतीने अर्धा मिनिटासाठी कढी आपल्याला मोठ्या गॅसवर उकळून घ्यायची. आता कढी घट्ट किंवा पातळ कशा पद्धतीची झाली आहे ते एकदा चेक करायचं. गॅस कमी करायचा आणि त्यानंतरच आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं. येथे मी अर्धा चमच्याच्या प्रमाणात मीठ घेतलं होतं, ते पूर्ण घालून घेतलं. आता कढी आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. अर्ध्या मिनिटाकरता येथे आपल्याला कढी उकळून घ्यायची आणि उकळल्यानंतर सुद्धा तुम्ही पाहू शकता कढी आपली अतिशय छान अशी तयार झालेली आहे, कुठेही फुटलेली किंवा फाटलेली नाही. तर या पद्धतीने ह्या टिप्स वापरून कढी तुम्ही अतिशय सुंदर प्रकारे करू शकता. या पद्धतीने कढीला छान अशी उकळी आल्यानंतर गरमागरम ही कढी तुम्ही भाताबरोबर चपातीबरोबर सर्व करू शकता. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मुलं घरीच असतात, तर दुपारी आपण कढी भाताचा बेत त्यांच्यासाठी नक्कीच करू शकतो. या पद्धतीने गरमागरम भातावर गरमागरम कढी वाढली तर तिची चव अतिशय अप्रतिम अशी लागते आणि दुपारचा एकदम उत्तम असा बेत मुलांसाठी आपण करू शकतो. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भाजी काय करायची हा प्रश्न कढी नेहमी सोडवते आणि शिवाय कढी ही शरीरासाठी थंड अशी उन्हाळ्यामध्ये मानली जाते, आरोग्यासाठी उत्तमच अशी आहे. तर मुलांनाही कढीची गोडी निर्माण होते. ही रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.